नमस्कार मित्रांनो, kokanchegajali या यूट्यूब मराठी चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिसच्या अशा दोन योजनांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या पुढील भविष्य काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी अतिशय लाभदायी ठरू शकतात. आता या नेमक्या योजना काय आहेत, याचा व्याजदर काय असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला किती वर्षासाठी किती पैसे गुंतवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि नेहमी सांगतो त्याप्रमाणे अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर येथे पाहू शकता, पहिली योजना आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही बचत योजना आहे. निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न वर्षानंतर आणि निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांना पन्नास वर्षानंतर या योजनेचा लाभ घेता येतो. तर पोस्टाच्या बचत योजनांमध्ये या योजनेवर सर्वाधिक व्याजदर आहे. या योजनेचा व्याजदर तब्बल आठ पॉईंट दोन टक्के आहे. आता येथे पाहू शकता, या योजनेत कमीत कमी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त तीस लाख रुपये गुंतवता येतात. तर या बचत खात्यात दर तीन महिन्यांनी एकदा व्याज जमा केले जाते. म्हणजेच तुमची जी मूळ ठेव असेल त्यावर तुम्हाला दरमहा मिळणारं व्याज हे एकत्रितरित्या दर तीन महिन्याने डी बी टी मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर तुमच्या अकाउंटला जमा केलं जाईल. तर येथे एक गोष्ट पहा, पाच वर्षाच्या काळासह तुम्ही पहिल्या वर्षात योजनेतून बाहेर पडल्यास कोणतेही व्याज दिले जाणार नाही. त्याचबरोबरीनं मागील तिमाहीचे व्याज जे बचत खात्यात जमा केले गेले असेल तर ते गुंतवणुकीच्या रकमेतून वजा केले जातील. म्हणजे योजनेमध्ये एक वर्षाच्या आत तुम्ही जर रक्कम काढायचा विचार केलात तर तुम्हाला तिमाहीप्रमाणे मिळणारं जे व्याज असतं ते सुद्धा तुमचं डिडक्ट केलं जाईल, म्हणजे वजावट केली जाईल. आता येथे पहा, जर तुम्हाला एक वर्षानंतर किंवा दोन वर्षापूर्वी पैसे काढायचे असतील तर गुंतवणुकीच्या रकमेपैकी एक पॉईंट पाच टक्के कपात केली जाईल. म्हणजेच जी काही तुमची गुंतवणूक असेल त्यावर दीड टक्का कपात केली जाईल. आणि त्यानंतर जर तुम्ही तुमचे खाते बंद केले तर तुम्हाला एक टक्का वजावट आकारली जाते. म्हणजे पहिले दीड टक्का आणि त्यानंतर तुम्ही खाते बंद करताय म्हणून एक टक्का असे मिळून अडीच टक्के तुमच्या मूळ रकमेतून वजा केले जाते. आता तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवल्यास तुमच्याकडे पाच वर्षात एक लाख एक्केचाळीस हजार रुपये असतील. म्हणजेच जर तुम्ही जास्तीत जास्त तीस लाखाची गुंतवणूक केली तर तुमच्या हातात पाच वर्षानंतर बेचाळीस लाख तीस हजार रुपये असतील.
म्हणजेच पाच वर्षाकरता तुम्ही तीस लाख रुपये गुंतवले तर त्या रकमेवर तुम्हाला पाच वर्षानंतर तब्बल बारा लाख तीस हजार रुपये मिळतात. आता येथे पहा, तुमच्या गुंतवणुकीवरील व्याज जर एका आर्थिक वर्षात पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त असेल तर त्यावर तुम्हाला कर आकारला जाईल. तर त्यापुढे त्यांनी हेही म्हटलंय, आयकर लागू होण्याच्या रकमेपेक्षा कमी पैसे कमवल्यास तुम्ही लवकर फॉर्म म्हणजे फिफ्टीन जी आणि फिफ्टीन एच भरून हे शुल्क टाळू शकता. म्हणजे ज्या वेळेला तुमच्या लक्षात येईल की आपलं व्याज पन्नास हजाराच्या वर जात आहे, त्या अगोदर तुम्हाला तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, तेथे जाऊन फिफ्टीन जी किंवा फिफ्टीन एच फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यामुळे तुमचं शुल्क वाचू शकतं. त्यानंतर पहा, मगाशी सांगितल्याप्रमाणे महिला सन्मान बचत योजना. महिलांना बचत करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी पोस्ट ऑफिसची ही एक विशेष योजना आहे. आता या योजनेचा कालावधी दोन वर्षाचा आहे आणि दरवर्षी सात पॉईंट पाच टक्के व्याज देतात. पोस्ट ऑफिस आणि बँकेद्वारे उपलब्ध इतर योजनांच्या तुलनेत तर ही योजना तुम्हाला अल्प मुदतीच्या बचतीसाठी जास्त व्याज देते. आता या योजनेमध्ये तुम्ही किमान एक हजार ते दोन लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक लाख रुपये गुंतवले तर दोन वर्षाच्या शेवटी तुमच्या हातात एक लाख सोळा हजार बावीस रुपये असतील. म्हणजेच जर तुम्ही जास्तीत जास्त दोन लाख रुपये गुंतवले तर दोन वर्षाच्या शेवटी तुमच्या हातामध्ये दोन लाख बत्तीस हजार रुपये असतील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही योजना करमुक्त नाही, म्हणजे ए टी सी कलम येथे लागू होत नाही. तर माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. kokanchegajali या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही दररोज तुमच्याकरिता नवनवीन योजना आणत असतो. तर अशा अजूनही काही योजना जाणून घेण्याकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला एक लाईक कराल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.